अय आरती गावची बा, गावची होणारी सरपंचीन बघा कशी धुणं धुती.
का कपडे धुवायचे नाही काय?
धुवा धुवा धुवा, चलू द्या तुमचं.
बर.
सरपंचीन बाई, अ सरपंचीन बाई,
काय रे, कशाला वरडायला लागला?
भावी सरपंच आहेत तुम्ही आणि धुणं धुतात काय इथं?
तुला काय करायचं?
मग अहो गावाचा तिकडे विकास करणार आहे का काय? इकडे धुणं धुत बसणार आहे तुम्ही.
तुला काय करायचं? मी धुणं धुणं तर अख्ख्या गावाचं धुणं धु.
बसा धुणं धुत, आम्हाला काय घेणं देणं आहे? चांगलं बोलल्यावर तर राग येतोच ना, हे तर आम्हाला माहिती येणारच म्हणून राग.
माहिती तर शांत बस ना.
मग तिकडे गावाचा विकास करायचा दिलाय सोडून आणि इथं बसल्या धुणं धुत. चला उठा, तिकडे जायचंय, तिकडे आमदार येणार आहेत.
गावात कुठं जायचंय? येते येते जा.
का चाललं मामा?
काय चाललंय? काय झालं?
पाया पडलो, पाया पडलो.
काय चाललंय?
का नाही सरपंच, सरपंचला उभा राहिलो ना, साथ द्या बर का.
काय भानगडे? असं बर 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 ठेवलं.
हा, गावाचा विकास करायचा आपल्याला.
बर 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 ठेव.
हा चला, येऊ का मामा?
हा या.
दादा, काय चाललंय हा?
का ना ना आता गला सावरून आता जा रे माग्यावर आलात तुम्ही.
अरे मग जरा प्रचार जोरात झाला पाहिजे ना.
असं आहे वय.
मग
अरे काय
काय सोडून दे, मी प्रचार करू लागत तुला.
चला मग, चला मग माग आपले नेशन घ्या या.
हा? मग मी तयारीतच आहे ना त्या.
येडा नाही करायचं नाही आहो.
नाही नाही, आपल्याला काय, चला बरं मग तुम्ही.
हा बापू लक्ष द्या.
दादाचा
जा रे भाऊ. म्हणलं लक्ष असू द्या आमच्या. अहो
आपली निशाणी. समजलं का? दादांचा विजय असो.
कर शिवाय बोंबलं झेंडतो.
आका आका निवडणुकीला उभा राहिलो मी. आता तू हिसाब दे आम्हाला फक्त बस. येऊ का?
हा हा.
लक्ष असू दे. हो चला नाना,
आपली निशाणी.
चला चला.
हॅलो, अरे गावात पाणी नाही बा, पाणी सोड तेवढं.
नमस्कार तात्या.
नमस्कार.
फोन चालू, थांबा थांबा, फोन होऊन द्या.
अरे गावात पाणी नाही, तेवढं पाणी सोड.
तात्या तात्या फोन ठेवा.
बरं ठेवतो मी. हा, एक जण भेटाय आलं मला.
मॅडम बोला.
नमस्कार तात्या, निवडणुकीला उभा राहिले मी सरपंच पदावर.
बर
लक्ष असू द्या आणि तुमचे जे काय पाण्याचे जे हे असते ना काही ते आपण बघू नंतर. काय फक्त तुमचं लक्ष असू द्या, आशीर्वाद असू द्या तुमचा.
बर बर बर. हाय हाय, बर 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 बर,
आणि आपली निशाणी छत्री लक्षात ठेवा. काय येऊ का
छत्री
सदैव.
तात्या?
छत्री
बर बर
हा
पावसाळ्यात वापरतो ती छत्री.
बरं आहे, सदैव तुमच्या
हा हा,
चला तात्या.
पाठीशी आहे, सदैव तुमच्या काळजी करू नका,
बर बर, धन्यवाद तात्या, धन्यवाद.
आवर्जून आवर्जून छत्रीला ठोक, आवर्जून छत्रीला छत्रीला ठोका.
काळजी करू नका, काळजी करू नका. हां, बर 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 बर, काय काळजी करू, तुमच्या पाठीशी आहेत आम्ही.
आपलं काय तिकडे शिवादादा असं
अय नाण्या, अरे कमाल होतो. हा,
नाही तर तिकडे फाटली नाही असं
लय झाले का तुला?
लयच काय शशी हे 4 दिवस आहे. आपल्याला काय नाही, ज्याची भेट त्याची वाजायची.
अय नाण्या, अरे कमाल होतो. ह्या इलेक्शनला जोर केला का तुला?
नाही नाही, हे काय इलेक्शन 4 दिवसाची, आपल्याला काय जिकून भेटून तिकून मजा करायची.
मग
टायमाला घेऊ बघून पुन्हा आपल्याला काय
ह्या इलेक्शनने काय बंड मातेला यायला सगळा.
आताच नसतं, जिकून भेटून तिकून वाढायचं असते काय.
हा, अरे कोण भेटत तुला जोडीदार?
हा मग
काय ना मॅडम, मॅडम चॅनल पडतं काय काय
काय केलं कृष्णा? काय बी बोलू नको ना अपशकुनवाणी.
अवघड झालं मॅडम. खाली आहे ना, ये खाली आहे ना.
छत्री आपली निशाणी, येडा झाला का काय?
आओ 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 आओ, थांबा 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 जरा, दमानी घ्या, दमानी घ्या.
इलाज नाही म्हणल्यावर काय उपयोग आहे? कृष्णा तुला कळत नाही का? लेच कृष्णा खरं.
हा हा, झालं झालं.
आता राहू दे, सावली आली.
हा आता नाही बंद, चालूच राहू द्या.
बंद कर बंद कर बंद कर बंद कर.
मॅडम ती मोबाईल ठेवा, बाबाच्या पाया पडा, आपल्याला प्रचाराला उशीर व्हायला लागलाय.
तात्या आशीर्वाद द्या. इलेक्शनला उभा राहिले तात्या, लक्ष असू द्या काय.
बर बर बर, ठीक आहे, ठीक.
हा
बाबा निशान छत्री बर का, छत्री हा ध्यानात ठेवा, पावसाळ्यात उभी येणार छत्री.
छत्री निशाणी ध्यानात ठेवा तात्या.
मॅडम नानाला घ्या, उचला चला.
नाना आता तिकडच्या पार्टीत आहे ना नाना.
हा घ्या चला नाना, उठा
अरे कोण आहे?
नाना उठा उठा उठा.
उठा ना, चला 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 चला
आपल्याला काय काही जमलं.
नाना आशीर्वाद असू द्या नाना.
हा बर बर बर, पण आपला बी आशीर्वाद आपल्याला द्या.
इलेक्शनला थांबले मी काय. हो हो हो, चला चला
चला नाना नाना चला.
हा एक आलो ना, पण ते आपलं तेवढं बघा.
हा बघू चला, तुम्हाला तुमची सोय करतो मी, चला.
नाना चला.
अरे काय नाण्याची मजा आहे. एक पार्टी झाली की एक, एक झाली की दुसरी, दुसरी झाली की तिसरी, लईच मजा आहे हो नाण्याची.
पिंट्या तुला माहिती का यंदा शिवादादाचं वादळ आहे आपलं. तू घरचं सांग मतदान करायचं मग शिवादादाला करायचं.
हा सांगते.
ते कोमल पाटीलला नाही हा?
नाही नाही.
जाईन फेल आपलं सगळं मतदान. आलं का लक्षात तुझ्या?
दादा, आपले कार्यकर्ते इथे बसलेले आहेत.
आहेत ना, मग थांबव ना गाडी, थांबव इथं.
भेटू ना आपण त्यांना.
हो चल बरं, आज टाइम खूप झाला.
भेटू त्यांना.
अरे बंट्या, अरे बंट्या, अरे अमोल, अरे वा वा.
दादा दादा आलं.
अरे बंट्या कुठं होता तू?
दादा वादळला सगळं वादळ करून टाकलं गावात.
आता आपलं काम होतं वातावरण
टाईट आहे टाईट आपल्या बाजूनी.
चालतं चालतं.
बाजू सारखं दादा गाडी आली गाडी.
ठीक.
ही आपलीच गाडी दिसते दादा.
हो आपलेच आहे कार्यकर्ते.
कुठं दुसऱ्या गावात पाठवले का प्रचाराला?
हो प्रचाराला पाठवले.
दादा काळजी घेऊ नका, फक्त काय
लक्ष राहून दे.
होईल ना. चला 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 चला
प्रचार जोरात झाला पाहिजे, घरोघर माणसं फिरली पाहिजे.
दादा तुम्ही टेन्शन घेऊ नका फक्त.
ते होईल रे, तू बोलायचा विषय आहे का तो?
चल.
आपल्याकडे किती आहे पैसा?
मॅडम चला लवकर.
आले आले. कृष्णा त्यांना सांग व्यवस्थित काम करायचं, गडबड आहे आणि चल लवकर त्यांना सांगून ये, ते दिवसभर नाही इथं.
हा बोल. हा ओके ओके ओके. नीट काम करा. मावशी हे व्यवस्थित काम करा बरं का, आम्ही आलो 4 वाजेपर्यंत.
बरे बरे, लवकर या, पैसे घेऊन या, आज पेमेंट करा.
चल कृष्णा चल पटकन.
आहे ना मॅडम.
लक्ष द्यायचं काय व्यवस्थित.
मॅडम या शिवाची गाडी इथं काय करते?
काय करते आले असते ना लक्ष द्यायला आपल्याकडे.
हा ते आपल्याला नीट नाही नाही आपल्याला नीट लक्ष द्यावं लागणार.
लक्ष द्यायचंय, सगळी जिम्मेदारी तुझ्याकडे.
एक तर आपल्याकडे कार्यकर्ते कमी येतं आणि ह्यांनी परत काही घाणा घालू नये.
हम्म हम्म हा तेच ना. चल रे कार्यकर्ते होते, चल तू नको टेन्शन घेऊ चल.
हा ते घाणा घालू नये.
ओ शिव दादा
आला पाटलिनीची गाडी काय आहे इथं आपल्या मागच?
मला काय वाटतंय दादा, आपण काय करतो काय नाही खुश खबर काढायला आली असेल हो मुद्दाम
नाही नाही, या पाटलिनीचा आपल्याला पर्दाफाश केला पाहिजे.
करायचं म्हणता ना.
हा
चला.
हा?
मला तर काही विश्वासच बसतो ना. अरे फाडलीन बाईची गाडी आणि शिवादाची गाडी एक माग एक. यांचं काहीतरी गुटमेट तर नाही. नाही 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 नाही, हे गावाला चुना लावते. चला, मी सांगतोच गावाला. हा. सरळ आहे का काय आहे सर? हा?
एकच वादा,
शिवा दादा,
एकच वादा,
शिवा दादा,
एकच वादा, एकच वादा, एकच वादा.
शिवा दादा, शिवा दादा, शिवा दादा.
जिरली जिरली.
जिरली.
चला चला
चला आपलं. दादा, हो दादा, या इकडे दादा.
हा.
बोला, आपलं इलेक्शन आहे, आपल्याला मीटिंग वगैरे जरा घ्यायची सगळं.
घेऊ ना लगेच.
तेच म्हणून तुम्हाला मीटिंग वगैरे घेऊ, सगळे कार्यकर्ते वगैरे बोलू सगळं.
बोल बोल, चल चल. ए आलो रे. हॅलो, बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, चाल. हो हो, ठीक आहे ठीक आहे. हे मीटिंग बिटिंग आता कॅन्सल करू आपण, संध्याकाळी बघू काय ते.
चालतं, ओके दादा.
ठीक आहे.
ठीक आहे.
ओके.
मॅडम
अरे कृष्णा, बरं झालं आला. काय झालं आपल्या मीटिंगचं?
ऐका ना, काल आपण जे प्रचार केला तो प्रचार आपल्याला इथंच थांबवायचा.
हां हां का?
तो जो समोरचा जो आहे ना व्यक्ती, हा तो व्यक्तीने त्यांनी प्रचार थांबवला, आपल्याला सुद्धा थांबवावा लागणार आहे.
हां हां हो का? बरं.
आता आपल्याला वेगळ्या पद्धतीने आपल्याला ते वेगळ्या मार्गाने आपल्याला प्रचार सुरू करायचा आहे.
अरे पण उद्याच इलेक्शन आहे.
अहो सगळं नियोजन केलंय, तुम्ही फक्त आता तुम्ही शांत राहा, तुम्ही घराच्या बाहेर फक्त पडू नका बस.
बरं
आम्ही आमचं नियोजन बाकीचं करतो, फक्त तुम्ही तयारी ठेवा.
बरं, चल माझ्यासोबत चल.
हा चल. ओके.